मित्रांनो, तुम्हाला कधी असं झालंय का की तुम्ही आरशात पाहिलं आणि तुम्हाला तुमचा चेहरा अनोळखी वाटला? वय आहे चाळीस, पण चेहऱ्यावर सुरकुत्या, थकवा आणि निस्तेजपणा एखाद्या पन्नाशीच्या व्यक्तीसारखा दिसतोय. तुम्हाला आश्चर्य वाटतं की अरे, मी इतक्या लवकर म्हातारा कसा झालो? मित्रांनो, यामागे फक्त तुमचं वय किंवा अनुवंशिकता नाही. यामागे आहेत तुमच्या रोजच्या छोट्या छोट्या सवयी आणि काही पदार्थ जे नकळतपणे तुमच्या तारुण्यावर घाला घालत आहेत आणि तुम्हाला वेळेआधीच वयस्कर बनवत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच सात सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या तुमच्या तारुण्याचे सर्वात मोठे शत्रू आहेत. चला तर मग सुरू करूया. सवय नंबर एक, साखरेचा अतिरेक आणि जंक फूड. मित्रांनो, तुमच्या तारुण्याचा सर्वात मोठा शत्रू आहे साखर. तुम्ही खाल्लेली अतिरिक्त साखर तुमच्या त्वचेमधील प्रोटीन म्हणजे कोलेजनला जाऊन चिकटते. या प्रक्रियेमुळे तुमची त्वचा तिची लवचिकता गमावून बसते आणि ती कडक व निस्तेज बनते. सोप्या भाषेत सांगायचं तर साखर तुमच्या त्वचेला आतून गंज लावते. याचबरोबर तळलेले पदार्थ, मैदा आणि पॅकेटमधील जंक फूड शरीरात सूज निर्माण करतात. ही सूज केवळ आजारांना नाही तर अकाली वृद्धत्वालाही थेट आमंत्रण देते. सवय नंबर दोन, धूम्रपान आणि मद्यपान. ही एक अशी सवय आहे जी तुमच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसते. धूम्रपान केल्यामुळे तुमच्या त्वचेपर्यंत रक्त पोहोचवणाऱ्या रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. यामुळे त्वचेला ऑक्सिजन आणि पोषण मिळत नाही, ज्यामुळे ती निर्जीव दिसू लागते. सिगारेट ओढताना चेहऱ्याचे जे स्नायू वापरले जातात त्यामुळे ओठांभोवती आणि डोळ्यांखाली सुरकुत्या लवकर पडतात. तर दुसरीकडे अतिरिक्त मद्यपान तुमचे शरीर आणि त्वचा दोन्ही डिहायड्रेट करते, म्हणजेच त्यातील पाणी काढून घेते. यामुळे त्वचा कोरडी पडते आणि सुरकुत्या अधिक दिसू लागतात. सवय नंबर तीन, अपुरी झोप. मित्रांनो, झोप म्हणजे फक्त आराम नाही, तर ती तुमच्या शरीराची रिपेअरिंग फॅक्टरी आहे. जेव्हा तुम्ही गाढ झोपेत असता तेव्हा तुमचे शरीर त्वचेच्या नवीन पेशी तयार करते आणि जुन्या पेशी दुरुस्त करते. जर तुम्ही रोज सात ते आठ तासांपेक्षा कमी झोप घेत असाल तर तुम्ही तुमच्या शरीरालाही दुरुस्ती करण्याची संधीच देत नाही. परिणाम, डोळ्यांखाली काळी वर्तुळे, सुजलेले डोळे आणि थकलेला निस्तेज चेहरा. सवय नंबर चार, सततचा ताणतणाव. आजच्या धावपळीच्या जीवनात ताणतणाव सर्वांनाच आहे, पण सततच्या ताणामुळे तुमच्या शरीरात कॉर्टिसोल नावाचा एक हॉर्मोन वाढतो. हा हॉर्मोन तुमच्या त्वचेमधील कोलेजनला तोडण्याचे काम करतो, ज्यामुळे त्वचा सैल पडते. इतकंच नाही तर अतिरिक्त कॉर्टिसोलमुळे पोटावर चरबी वाढते आणि केस गळण्याची समस्याही सुरू होते. सवय नंबर पाच, उन्हापासून बचाव न करणे. भारतीय पुरुष सहसा या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, पण सूर्याची अतिनील किरणे म्हणजे युव्ही रेज तुमच्या त्वचेची सर्वात मोठी शत्रू आहेत. तुम्ही जेव्हा विनाकारण उन्हात फिरता तेव्हा ही किरणे तुमच्या त्वचेच्या आत जाऊन कोलेजन आणि इलास्टिन नावाचे प्रोटीन नष्ट करतात. यामुळे चेहऱ्यावर काळे डाग, सुरकुत्या आणि त्वचा जाडसर दिसू लागते. सवय नंबर सहा, व्यायामाचा अभाव. कामातच व्यायाम होतो असं म्हणून जर तुम्ही व्यायामाला टाळत असाल तर तुम्ही मोठी चूक करत आहात. व्यायामामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारते, ज्यामुळे त्वचेला ऑक्सिजन मिळतो आणि ती चमकदार दिसते.
व्यायाम न केल्यामुळे स्नायू कमकुवत होतात, शरीर सैल पडते आणि तुम्ही तुमच्या वयापेक्षा जास्त थकलेले आणि वयस्कर दिसू लागता. सवय नंबर सात, पाणी कमी पिणे. ही सर्वात सोपी पण सर्वात जास्त दुर्लक्ष केली जाणारी सवय आहे. तुमचे शरीर आणि त्वचा सत्तर टक्के पाण्याने बनलेली आहे. जर तुम्ही पुरेसे पाणी प्यायले नाही तर तुमची त्वचा कोरडी, रखरखीत आणि निर्जीव दिसेल. त्वचेवरील सुरकुत्या अधिक स्पष्ट दिसू लागतील. शरीरातील विषारी घटक बाहेर फेकले जाणार नाहीत, ज्यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स आणि इतर समस्या दिसू लागतील. मित्रांनो, घाबरू नका. या सवयी बदलणे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. तरुण आणि उत्साही दिसण्यासाठी तुम्हाला फक्त काही सोपे बदल करायचे आहेत. संतुलित आहार घ्या. साखरेऐवजी फळे, जंक फूडऐवजी सलाड आणि घरी बनवलेले ताजे जेवण खा. भरपूर पाणी प्या. दिवसभरात किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. पुरेशी झोप घ्या. रोज रात्री सात ते आठ तास शांत झोप घ्या. नियमित व्यायाम करा. रोज किमान तीस मिनिटे चाला, धावा किंवा योगा करा. ताणतणाव कमी करा. मेडिटेशन, संगीत किंवा तुमच्या आवडीच्या छंदासाठी वेळ काढा. उन्हापासून संरक्षण करा. घराबाहेर पडताना सनस्क्रीनचा वापर करा आणि व्यसने सोडा. धूम्रपान आणि अतिरिक्त मद्यपान आजच सोडा. मित्रांनो, वय हे फक्त एक आकडा आहे, पण तुमच्या सवयी ठरवतात की तो आकडा तुमच्या चेहऱ्यावर कसा दिसेल. तुमचं तारुण्य तुमच्याच हातात आहे. छोट्या छोट्या चांगल्या सवयी लावून तुम्ही केवळ तरुण दिसणार नाही, तर तरुण अनुभवाल सुद्धा. आता तुमची पाळी. यापैकी कोणती एक वाईट सवय तुम्ही आजपासून सोडण्याचा संकल्प करणार आहात? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर या विचाराला पुढे नेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक मित्राला शेअर करा ज्याची तुम्हाला काळजी आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी रहा, तरुण रहा.